देहू येथे श्री संत तुकाराम महाराज यांचा तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठागमन सोहळा काल पार पडला. या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हजेरी लावली होती. दरम्यान त्यांना महाराष्ट्रातील पहिलाच श्री संत तुकाराम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याच दरम्यान भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील केली होती. हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून तमाम महाराष्ट्रातील बंधू भगिनी तसेच लाडक्या बहिणी आणि वारकरी मंडळ या सर्वांचा आहे, अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुरस्कार घेताना व्यक्त केली.
माझ्या मनामध्ये एक आनंद आहे, समाधान आहे आणि या वारकरी संप्रदायाच्या बद्दल एक मनात जो आदर निर्माण झालेला आहे, जो पूर्वी होता तो अतिश अधिक वृद्धिंगत झाला आणि खऱ्या अर्थाने या संत तुकाराम महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देहूच्या अध्यक्ष आणि त्यांच्या संस्थेने दिला.
टाळकरी आपापल्या जागी उभे राहा. ए, इथे कशाला गर्दी केली? चला सरका खाली चला. सरका खाली सगळे बाबा.
मला त्यासाठी त्यांनी योग्य समजलं, हे माझ्यासाठी फार भाग्याचं आहे आणि म्हणून हा पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आभार मानतो.
आबा सरका खाली. सरका टाळकरी खाली.
त्याचबरोबर हा पुरस्कार जो आहे माझा एकट्याचा नाही आहे, माझ्यावर प्रेम करणाऱ्या, कामावर प्रेम करणाऱ्या वारकऱ्यांचा, धारकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, ज्येष्ठांचा, सगळ्यांचा आहे. आणि म्हणून मी या पुरस्काराबाबत आता मला पुरस्कार मिळाला आहे, आता आणखी माझी जबाबदारी वाढली आहे. या समाजाची सेवा अधिक जोरकसपणे मला करा करण्याची प्रेरणा यातून मिळालेली आहे. वारकऱ्यांना देखील वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मला या पुरस्कारामुळे मिळाली आहे, म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची भेट झालेली अशी पवित्र भूमी आहे आणि या पवित्र भूमीमध्ये हा पुरस्कार मला मिळतोय, याच्यापेक्षा दुसरं भाग्य नाही.
टाळकरी खाली सरका. बेकरवाडी मोबाईल ठेवा खिशात. सरका खाली. कोणी माईक घ्या.